लग्नानंतरची प्रेमकथा वयाच्या विसाव्या वर्षी माझं लग्न ठरलं त्यावेळी माझी लग्न करायची अजिबात इच्छा नव्हती स्थळ तसं खूप चांगलं होतं शिवाय आई बाबांची इच्छा खूप गोंधळ उदाला होता आजवर माझ्या सर्व इच्छा पूर्ण करणारे माझे आई बाबा आज माझ्या इच्छेचा विचार का नाही करत आहेत खर सांगायच तर माझं होणार सासर कोणालाही हेवा वाटेल असंच होतं माझा होणारा नवरा निशिकांत चोवीस वर्षांचा राजबिंडाशिवाय पोलीस सब इन्स्पेक्टर त्यात एकुलता एक सासू सासरे असं छोटंसं कुटुंब लग्न डिसेंबरलाच ठरलं तारीख मार्चची निघाली किती लवकर करतायत माझं लग्न या विचारांनी आई बाबांचा फार राग यायचा त्याहून जास्त राग त्या निशिकांतचा ज्याने बघताच क्षणी मला होकार दिला लग्न ठरल्यानंतर तीस याच दिवशी निशिकांतचा मला फोन आला काय बोलावे मला काहीच कळत नव्हते तेच बोलत होते तसे ते बोलण्यावरून खूप समजुद्दार बोलके प्रेमळही वाटले तरीही मला वाटायचं एका बोलण्यावरून कधी कोणाचा स्वभाव कळतो का त्यांनी मला लग्नाविषयीची माझी इच्छा विचारली मीही स्पष्ट सांगितलं मला नाही करायचं इतक्यात लग्न मी तुम्हाला कसलीच ओळखत नाही आई बाबांची इच्छा म्हणून मी हो बोलले त्यानंतर आमच्यातलं बोलणं मी सांगितलं ती खूप चिडली आणि तिने निशिकांतला फोन केला मी केलेल्या मूर्खपणाची माफी मागितली खरं तर माझा त्यांना दुःख खवण्याचा मुळीच हेतू नव्हता मी फक्त माझ्या ट्रू फिलिंग्स त्यांना सांगितल्या माझा जो काही गोंधळ उडला आहे तो त्यांना कळायला नको का दुस या दिवशी निशिकांत मला भेटण्यासाठी घरी आले मी घरात साधासा ड्रेस घालून बसले होते दारावर बेल वाजली आई कामात होती दरवाजा मीच उघडला त्यांना बघितल्यावर मी आईला आवाज दिला आई बाहेर आली की झाली तिची पाहुण्यांचा आदरातिथ्य करायला सुरुवात अरे या, या, या बसा ना असं म्हणून आईने त्यांना पाणी आणून दिले आणि माझ्यावर ओरडली आधी ते कपडे चेंज करून ये मला फार राग आला आता हे काय भलतच हा कधीही येणार मग मी काय साडी नेसून बसू काय घरात मग नशीब तेच म्हणाले आई राहू द्या काही हरकत नाही मी असं अचानक आलो तर माझंच चुकलं मी आधी सांगायला हवं होतं त्यावर आई म्हणाली द्या हो त्यात काय तुमचंच घर आहे आता हे आईने विचारलं कसं काय येणं केलं त्यावर ते म्हणाले तुमची हरकत नसेल तर मला माधुरी सोबत थोडं बोलवायचं आहे आई म्हणाली छे हो हरकत कसली तुम्ही दोघे बोलत बसा मी चहा बनवून आणते तितक्यात निशिकांत म्हणाले आई चहा घेत नाही मी कॉफी कराल मला थोडं आश्चर्यच वाटलं कारण मलाही चहा नाही कॉफीच आवडते तसा माझाही स्वभाव मोकळाच होता पण न जाणे का मला त्यांच्या समोर मोकळं होताच येत नव्हतं मी सुंभासारखी अजूनही दरवाजातच उभी होती निशिकांत म्हणाले माधुरी आते तुझंच घर आहे मी दरवाजा बंद करून थोडी आत आले माझी काहीही बोलण्याची हिंमत होईना मग काय तेच बोलले तुमच्या घराला गच्ची आहे मी हाम असं उत्तर दिलं मग त्यांनी चलना आपण गच्चीवरच जाऊन बोलूया असा हुकूमत सोडला माझ्यावर संध्याकाळची वेळ होती आजवर या घराची प्रत्येक संध्याकाळ मी गच्चीवरच घालवली होती सूर्यास्ताची वेळ तर माझी खूप आवडीची यावेळी आकाशात होणारे रंगांचे बदल मला फार आवडायचे आजवर माझी सुख दुःख आयुष्याचे महत्वाचे निर्णय मी याच रंगांच्या साक्षीने घेतले होते त्यानंतर आम्ही गच्चीवर गेलो निशिकांत म्हणाले किती सुंदर वाटते ना ही वेळ मला फार आवडते संध्याकाळ झाली की असं गच्चीवर येऊन आकाशात बदलणारे रंग पाहायला मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहिली किती साम्य होतं आमच्या दोघांत ते म्हणाले काय झालं अशी का बघत आहेस अच्छा ते सर्व जाऊ दे मी ज्या कारणासाठी आलो आहे ते बोलू ओके मी विचारलेल्या प्रश्नांची खरी खरी उत्तरे देशील मी हो म्हणाले त्यावर ते त्यांनी विचारले हम सांग तुझे जबरदस्ती लग्न करण्याचे कारण मी आवडलो नाही का तुला मी मला नेमकं सांगता येणार नाही असं उत्तर दिलं बरं मग तुला दुसरं कोणी आवडतं का मी म्हणाले हो सलमान खान त्यावर ते जोरजोरात हसू लागले आणि म्हणाले छान छान आहे हम तुझी आवड पण येडू तो फार मोठा आहे ग तुझ्यापेक्षा आणि इकडे माझ्याकडे बघ मी काही त्याच्यापेक्षा वाईट नाही माझे सगळे मिन मला सलमानच बोलतात मी तोंडातल्या तोंडात पुटपुटले पुट किती गैरसमज स्वत बदल त्यांनी ते ऐकले आणि म्हणाले हो गैरसमज तर आहेत आणि स्वतःवर विश्वास तर त्याहून जास्त आता माझं मन मला काय सांगत आहे सांगू आपलं लग्न होणार शंभर टक्के होणार खरं सांगायच तर मला तू आवडलीच आहेस आणि तुझ्याकडेही मला नकार देण्याचे काही विशेष कारण नाही पण मी सांगतो तू अजूनही लहानच आहेस अचानक ठरलेल्या लग्नामुळे गोंधळली आहेस बाकी काही नाही आई वडील नेहमीच आपलं भलं करतात त्यांच्या निर्णयावर कधीच शंका घेऊ नकोस मी आजवर खूप चांगला मुलगा चांगला मीनं बनलो आहे मला खाई आहे की मी खूप चांगला पती ही बनेन आणि खरं सांगू मला खूप आवडेल तुझ्या या अशा गोंधळलेल्या प्रवासाचा साक्षीदार व्हायला मी शांतपणे त्यांचं मन ऐकत होती तितक्यात कॉफी आणून दिली मला गरम गरमच कॉफी आवडते सवयीप्रमाणे प्रमाणे मी कप उचलून उठाना लावला थोडा पिऊन कप खाली ठेवला त्यांनी तोच कप उचलून स्वतःच्या ओठांना लावला मी पटकन बोलले निशिकांत तो माझा उष्टा कप आहे ते त्यावर म्हणाले हो का तरीच म्हणतो कॉफी या आधी कधीच एवढी टेस्टी लागली नव्हती मी लाजेने लालबून झाले नजर चोरून खाला उतरणार तितक्यात त्यांनी माझा हात पकडला आणि म्हणाले काय मग होकार ना मी त्यांच्याकडे पाहिलं आणि मोठ्याने आवडून बोलले नाही म्हणजे नाही आणि तिथून पळ काढला त्यानंतर ते खाली उतरून आले आईचा निरोप घेऊन निघाले कसे कोण जाणे पण माझे पाय आपसुकच माझ्या खोलीच्या खिडकीकडे वळले त्यांना पाहायला त्यांना कळू नये म्हणून पडद्याआड लपून पाहत होते त्यांनी गाडी रिव्हर्स घेतली माझ्या खोलीकडे हॉर्न दिला हसले आणि निघून गेले नाही हे शक्यच नव्हतं त्यांना मी तिथे उभी असलेली दिसणं कसं कळाल असेल त्यांना इतक्या कमी वेळात किती जास्त ओळखू लागले होते ते मला माझा तर विश्वासच बसत नव्हता राई जेवतीनाही त्यांचाच विचार करत होते जेवण काय खाल्लं कसं खाल काहीच कळत नव्हतं खूप हरवल्या हरवल्यासारखं वाटत होतं निशिकांत शिवाय कोणाचाच विचार डोक्यात येत नव्हता नंतर मी माझ्या खोलीत झोपायला गेले बराच वेळ प्रयत्न केला पण झोप काही येईना मग पुस्तक वाचायला घेतलं तरीही निशिकांत समोर दिसत होते तितक्यात फोन वाजला निशिकांतचा होता मी उचलून फक्त कानाला लावला कदाचित मी त्याच फोनची वाट पाहत होते समोरून ते बोलले माझा विचार करत आहेस ना मी नकळत हो म्हणाले नंतर नाही म्हणाले मी का करू तुमचा विचार माझ्याकडे करण्यासारखी आणखी पुष्कळ कामे आहेत ते म्हणाले अच्छा हो का मग मघाशी मी जाताना पडद्या आडून मला पाहात का होतीस माझी तर काय बोलतीच बंद झाली होती पुढे ते म्हणाले माधुरी मघाशी कॉफी पिताना तू माझं नाव घेतलंस खूप छान वाटलं तुझ्या तोंडून माझं नाव ऐकायला ए पुन्हा एकदा बोलना मी पटकन म्हणाले छे नाही हाम काहीही काय ते हट्टच करू लागले माझी रिक्वेस्ट आहे बोलना प्लीज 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 प्लीज, प्लीज, प्लीज आणि तसंही नाव असंच घ्यायला सांगत आहे उखाण्यात नाही इतकी लाजतीयेस तीर्थ्रूप मग मी म्हणाले अच्छा ठीक आहे याआधी नाव घेतलं तेव्हा इतकं काहीच वाटलं नाही पण आता अचानक लाज वाटू लागली होती मी अगदी हळू आवाजात त्यांचं नाव आवा घेतलं निशिकांत त्यावर म्हणाले जरा मोठ्याने बोल की जेवली ही नाही साज माझ्या आठवणीत आता मान मला थोडा रागच आला किती मनमर्जी करावी माणसाने मग मी रागानेच त्यांचं नाव घेतलं ह्या निशिकांत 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 बास त्यावर म्हणाले आहा याला म्हणतात आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे माधुरी लग्नानंतरही असाच आवाज देशील ना त्या दिवशी आम्ही राणीच्या दोन वाजेपर्यंत गप्पा मारल्या आम्ही कसल्या ते एकटेच बडबडत होते पण छान वाटत होतं ते सर्व ऐकायला त्यांनी मला त्यांच्या लहानपणीच्या आठवणी मीनं शाळा कॉंग्लेज आई बाबांचा स्वभाव नातेवाईक आवडते रंग छंद गाणी सारस सार काही सांगितलं एवढं सगळं ऐकल्यावर ते मला जराही अनोळखी वाटत नव्हते खर तर माझ्या मनातल्या त्यांच्या बद्दलच्या सर्व शंका त्यांनी हळूहळू दूर केल्या दोन वाजत आलेले बघून स्वतःच म्हणाले अरे बापरे दोन वाजले ग तुझ्यासोबत बोलतो ना वेळ कसा गेला कळालच नाही छे किती बडबडतेस मला तर जराही बोलू दिले नाहीस मी इकडे गालातल्या गालात हसत होते त्यांना ते कसे कळाले काय माहीत मला म्हणाले हसू आलं ना की माणसाने मनसोक्त हसावं असं लपून छपून नाही ते जे काही बोलायचे ते तेव्हा मलाही आवडू लागलं होतं खर तर नुसतं बोलणंच नाही तेही थोडे थोडे आवडू लागले होते पुढे काय माझं त्यांच्यात सोबत लग्न झालं ते थोडीच तसे ऐकणार होते माझ्यासोबत लग्न केल्याशिवाय आज आमच्या लग्नाने एक वर्ष पूर्णचा प्रवास केला भांडण एकदाही झालं नाही असं नाही खरं सांगायच तर अधून मधून मी चिडचिड करत असते जोरदार भांडून रुसून माहेरी जायचं तर स्वप्नच आहे माझं पण निशिकांत या जन्मी तरी ते शक्य होऊ देणार नाहीत यापुढचा निशिकांत बोललेले ते खरं होतं आई वडील नेहमीच चा आपल्या चांगल्याचा विचार करतात निशिकांतने आजवर मला खूप काही दिले आज मी खूप सुखात आहे आजच आमच्या लग्नाच्या पहिला वाढदिवस मीही आज त्यांना एक गिफ्ट देणार आहे लवकरच आमच्याकडे एक पाहुणा येणार आहे हो मी निशिकांतच्या बाळाची आई होणार आहे हे कळाल्यानंतरची त्यांची जी काही प्रतिक्रिया असेल ती पाहण्यासाठी खूप झाली आहे मी मला बालिश म्हणणारा माझा वेडा नवरा स्वतः एखाद्या लहान मुलापेक्षा कमी नाही लग्न करून आल्यावर मी मोठी होत गेले आणि ते लहान आता काय दोन पिल सांभाळताना माझी भारी दमछाक होणार आहे होते मी वेंधळी अल्लड स्वतः मध्ये रमणारी दिशा हरवलेल्या आकाशामध्ये स्वच्छंदी उडणारी तुझ्या येण्याने खक या अर्थाने जगण्याचे अर्थ कळाले दिशा हरवलेल्या पक्षाला तू तु अलवार तुझ्या पंखांखाली घर दिले तू सावरलस तू स्थिरावलस तू संभाळून घेतलस सारं गोंधळलेल्या माझ्यासारख्या पाखराला कधीच वाटले नाही परके हे घर आता तुझ्या तुझ्यासोबत क्षितिजापर्यंत जायचे आहे आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुला डोळे भरून पहायचे आहे